पर्यंत पाहावा. अर्थसंकल्पात NPS बदलाचा फटका की फायदा? पहा 50,000 पगार असेल तर काय होणार परिणाम, पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अर्थसंकल्पात NPS बदलाचा फटका की फायदा, पहा सविस्तर अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 26 जुलै 2024 तुमच्याकरिता महत्त्वपूर्ण बातमी आहे. निर्मला सीतारामन यांनी 23 जुलै रोजी आर्थिक वर्ष 2024-25 करिता अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा करण्यात आल्या. मित्रांनो, तुमच्यासाठी इन्कम टॅक्समध्ये दिलासा देण्याबाबतचा डेंजर वन सारखे टॅक्स संपवण्याची यामध्ये घोषणा करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पामध्ये न्यू टॅक्स रिझिममध्ये चेंज करण्यात आला आहे की यामध्ये अगोदरपेक्षा जास्त टॅक्स सेव्हिंग करणार आहे. तुम्हाला सांगायचे झाल्यास NPS बाबत सरकारने एक विलक्षण बदल केला आहे, जे कर्मचाऱ्यांच्या मासिक बजेटवर परिणामकारक ठरेल. NPS new change 2024. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात नॅशनल पेन्शन सिस्टीम NPS अंतर्गत सवलत वाढवली आहे. आता कंपनी कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीतून 10% ऐवजी 14% कपात करणार आहे. याचा अर्थ जे कर्मचारी आधी NPSमध्ये 10% योगदान होते, आता त्यांना 14% योगदान द्यावे लागेल. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगायचे झाल्यास तुमचा जर पगार 50,000 असेल तर तुम्ही नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये योगदान देत असेल तर पहिल्या नियमानुसार 5,000 रुपये महिन्याला तुम्हाला द्यावे लागत. हा नियम आता बदलण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला 14% म्हणजे 50,000 बेसिक सॅलरीवर 7,000 रुपये यामध्ये द्यावे लागेल, जे तुमच्या रिटायरमेंट फंडमध्ये जमा करण्यात येईल. यामुळे मध्यम वर्गातील पगारदार वर्ग त्यांच्या खर्च पगारातून मॅनेज करत असतात. अशा वेळेस कर्जापासून घर खर्च व इतर खर्च पगारातून मॅनेज करावे लागते आणि ह्यामुळे NPSमध्ये झालेला हा बदल कर्मचाऱ्यांच्या बजेटवर परिणाम करणारा आहे. हा लाभ कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर आधीपेक्षा अधिक लाभ मिळणार आहे, परंतु यामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक बजेट बिघडणार आहे. तुम्हाला सांगायचे झाल्यास NPSमध्ये बदल आता तुमची कंपनी सॅलरीतून NPS खात्यात जर दर महिने बेसिक पगाराच्या 14% रक्कम जमा करणार आहे की जे तुमच्या रिटायरमेंटनंतर पेन्शन वाढीसाठी लाभदायक असेल व सरकारही तुमच्या NPS खात्यात 14% रक्कम जमा करेल. मित्रांनो, अगोदरपेक्षा 4% जास्त NPS अकाउंटमध्ये डिपॉझिट राहील. मॅच्युरिटी नंतर जमा अकाउंटमध्ये डिपॉझिट राहील. मॅच्युरिटी नंतर जमा झालेला पैसा पैशात 60% पैसे कर्मचारी काढू शकतात व 40% रक्कम पेन्शनवर खर्च केली जाऊ शकते. आता आधीपेक्षा 4% जास्त NPS अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. मॅच्युरिटीनंतर जमा झालेल्या पैशातून 60% पैसे कर्मचारी काढू शकतात आणि 40% रक्कम पेन्शनवर खर्च केली जाऊ शकते. राष्ट्रीय पेन्शन योजना अपडेट्स. मित्रांनो, NPS ही मार्केट लिंक्ड स्कीम असून जी आत्ताच्या काळामध्ये रिटायरमेंट प्लॅन मोडसाठी अतिशय लोकप्रिय आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ही स्कीम सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच लागू होती, परंतु 2009 नंतर सरकारने नॅशनल पेन्शन स्कीम खाजगी क्षेत्रामधील कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू करण्यात आली. तुमच्या माहितीसाठी NPSमध्ये दोन प्रकारचे खाते तुम्हाला उघडता येऊ शकतात. यामध्ये पहिलं NPS teacher 1 व रिटायरमेंट अकाउंट व दुसरे टीचर 2 हे होलतरी अकाउंट आहे. हा Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीकडून manage केला जातो. यामध्ये गुंतवणूकदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. PFRDAने 2023-24मध्ये विना सरकारी क्षेत्रातील 9,47,000 नव्या ग्राहकांना जोडले, ज्यामुळे NPS रक्कम दरवर्षी 30.5 टक्क्यांनी वाढून 11.73 लाख कोटी झाली आहे.